नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, kalabharti art of Teachingमध्ये तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, 25 जून 2025 रोजी बी.एडच्या संदर्भातलं नोटिफिकेशन निघालेलं आहे. आज त्या संदर्भातल्या तारखासुद्धा डिक्लेअर झालेल्या आहे. सगळ्यात महत्त्वाचं की कॅन्डिडेट रजिस्ट्रेशन सुरुवात कधी होणार आहे आणि कुठपर्यंत होणार आहे, कुठपर्यंत त्याची लास्ट मुदत राहणार आहे, या संदर्भातली स्क्रीनवर तुम्हाला माहिती या ठिकाणी दिसून येते. शिवाय विद्यार्थी मित्रांनो, तुमचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन जे आहे, ज्याला आपण ई स्क्रुटिनी असं म्हटलेलं आहे, त्याचासुद्धा कालावधी या ठिकाणी दिलेला आहे आणि अनेक विद्यार्थी त्या संदर्भात 2 वर्षाचं B.Ed जनरल आणि ELCTचे फॉर्म भरत आहे. मात्र भरताना अनेक अडचणी ज्या आहेत त्या विद्यार्थ्यांना येत आहे किंवा डॉक्युमेंटेशन अपूर्ण आहेत, अशा अनेक समस्या आहेत. त्या समस्यांना घेऊन आपण नक्कीच या ठिकाणी चर्चा करणार आहोत. मात्र विद्यार्थी मित्रांनो, बऱ्याच वेळेस अनेक प्रश्न जे आहेत ते सिमिलर असतात, अनेक प्रश्नांचे उत्तर आपल्याला लागू होऊ शकतात. त्यामुळं जरी समस्या इतरांची असली तरी ती समस्या तुमचीही असू शकते. हा सर्व शब्दप्रपंच पुढे घेऊन जाण्या अगोदर एक विनंती आहे विद्यार्थी मित्रांनो, जर ही माहिती, हा व्हिडिओ तुम्हाला योग्य वाटला, त्याच्यातली माहिती ऑथेंटिक वाटली तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना ही माहिती पाठवा. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की CET सेलने ज्या काही ऑनलाईन ॲडमिशनचे किंवा कॅप राऊंडच्या प्रोसेस जे आहे रजिस्ट्रेशनची सुरू केलेली आहे, त्यामध्ये M.Ed आहे, MPEd आहे, B.Ed M.Ed integrated जे 3 वर्षाचं एकत्रितपणे आपल्याला डिग्री घेता येते, B.Ed M.Ed integrated, तर यांचीसुद्धा जे काही रजिस्ट्रेशन जे आहे कॅपच्या संदर्भातलं, ॲप्लिकेशन्स फॉर्म फिलिंगच्या संदर्भातलं, ती सुरुवात केलेली आहे. शिवाय विद्यार्थी मित्रांनो, LLB 5 वर्षाचं इंटिग्रेटेड जे 12वीनंतर त्या ठिकाणी इंडिकेट होतं, तीही लाईन जी आहे ॲप्लिकेशनची ओपन केलेली आहे. LLB 3 इयर्सची ओपन केलेली आहे आणि ऑफकोर्स B.Ed आणि BPEd यांच्याही ॲप्लिकेशन्स फॉर्मच्या लिंक जे आहे त्या ओपन झालेल्या आहे. तुर्तास BA B.Ed किंवा BSc B.Ed integrated जे आहे हे तुर्तास त्या ठिकाणी सुरुवात झालेली नाही. विद्यार्थी मित्रांनो, हे फॉर्म भरत असताना CET सेलची प्रोसिजर अनेक कोर्सेसच्या संदर्भात सिमिलर आहे, त्यामुळं ज्या काही समस्या आहेत आणि त्या समस्या कशा सॉल्व्ह करायच्या या संदर्भातली आपण माहिती प्रश्न आणि उत्तरांच्या स्वरूपामध्ये आपण पाहूया. हा प्रश्न या ठिकाणी विचारलेला आहे एका विद्यार्थिनीने, सर कास्ट व्हॅलिडिटी फॉर्म भरताना लागते का? ऑफकोर्स तुम्हाला सर्व ओरिजिनल डॉक्युमेंट जे आहे ते त्या ठिकाणी कॅप रजिस्ट्रेशन करताना लागणार आहे, कारण तुम्ही कोणत्याही कोट्यातून जेव्हा रिझर्वेशन म्हणून क्लेम करता तेव्हा तुम्हाला या डॉक्युमेंटची आवश्यकता त्या ठिकाणी लागणारी आहे किंवा असते. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट एका विद्यार्थ्यांनी विचारलेलं आहे की माझी कास्ट OBC आहे, कास्ट व्हॅलिडिटी नसेल तर ओपनमधून अप्लाय करता येईल का? ऑफकोर्स तुम्हाला ओपनमधून अप्लाय करता येईल, पण या ठिकाणी मी मुद्दामून एक गोष्ट या ठिकाणी सांगू इच्छितो, ज्या ज्या विद्यार्थ्यांना रिझर्वेशनमधून किंवा कास्टमधून तुम्हाला ॲप्लिकेशन किंवा क्लेम करायचं आहे जागेसाठी, तर तुम्हाला कास्ट सर्टिफिकेट त्यासोबत कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट आवश्यक असणार आहे. त्यामुळं हे सगळे ओरिजिनल डॉक्युमेंट जेव्हा तुम्ही स्कॅन करणार आहे, कारण तुमचं सगळ्या डॉक्युमेंटचं ई स्क्रुटिनी होणार आहे, ई व्हेरिफिकेशन होणार आहे, त्यामुळं ओरिजिनल डॉक्युमेंट त्या ठिकाणी असणं अत्यंत गरजेचं आहे.
पण जर तुमच्याकडे कास्ट व्हॅलिडिटी नसेल तर ओपन टू ऑल अर्थात ओपन कॅटेगरीमधून जाणं कधीही योग्य राहील. दुसरा प्रश्न विचारलेला आहे, कॅप राऊंडसाठी गॅप सर्टिफिकेट नसेल तर चालते का? येस, ऑफकोर्स, कारण का ज्यावेळेस तुम्हाला कॉलेज अलॉट होते, ज्यावेळेस कॉलेज अलॉट झाल्यानंतर तुम्ही कॉलेजमध्ये जाता ॲडमिशनसाठी आणि त्यावेळेस तुम्ही इतर जे डॉक्युमेंट दिलेले असतात ते फक्त व्हेरीफाय त्या ठिकाणी होतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं की समजा मायग्रेशन सर्टिफिकेट असेल किंवा काही इतर गॅप सर्टिफिकेट असेल, हे तुम्ही कॉलेज ॲडमिशनच्या वेळेससुद्धा दिले तर चालते, कारण या संदर्भात कोणतीही अडचण येत नाही. दुसरा प्रश्न विचारलेला आहे की सर, मी 12वी सायन्सनंतर मुक्त विद्यापीठातून BA राज्यशास्त्र आणि पुढं नियमित MA राज्यशास्त्र केलेलं आहे. त्यानंतर 2021पासून पुढे कुठलंही शिक्षण घेतलेलं नाही. B.Ed.ची CET दिली आहे, मला पुढं काय करावं लागेल? महत्त्वाचं म्हणजे D.Ed आणि B.Ed यांच्यामध्ये कोणतं बेस्ट असेल? तर नक्कीच D.Ed आणि B.Ed.चा जर आपण विचार केला तर B.Ed हे प्रोफेशनल जे आहे कोर्स जो आहे तो नक्कीच तुम्हाला फायदेशीर राहू शकतं. मात्र D.Ed केलं काय आणि B.Ed केलं काय, तुम्हाला जॉब जे आहे तो TET आणि TIT या माध्यमातूनच तुम्हाला जावं लागणार आहे. मात्र तुमचं पोस्ट ग्रॅज्युएशन झालेलं आहे, त्यामुळं मी या ठिकाणी मुद्दामून सांगेल की तुम्हाला B.Ed जे आहे योग्य राहू शकतं. पुढचा प्रश्न विचारलेला आहे, सर मी आता MA सेकंडला आहे, मग फॉर्म भरला तर चालतो का? येस, चालतो. कारण त्याचं कारण असं आहे की B.Ed.साठी मिनिमम क्वालिफिकेशन जे आहे ते ग्रॅज्युएशन आहे आणि ऑलरेडी तुमचं MA second part आहे किंवा तुम्ही MA पूर्ण केलेलं नसेल आणि तुम्ही पूर्ण जरी केलेलं नसेल तर तुम्हाला TC जे आहे ती अपूर्णची मिळेल, तिथे काही अडचण येत नाही, कारण मिनिमम क्वालिफिकेशन तुम्ही ग्रॅज्युएशन पूर्ण केलेलं आहे. त्यामुळं TC जरी तुम्हाला MA appear किंवा MA डिसकंटिन्यूडचा मिळाला तरी काही अडचण नाही, ती TC तुम्ही सबमिट करू शकता. मात्र मिनिमम क्वालिफिकेशन हे ग्रॅज्युएशन लेवल त्या ठिकाणी महत्त्वाचं ठरणार आहे. पुढचा प्रश्न विचारलेला आहे, सर कन्व्हर्जन सर्टिफिकेट कसे काढावे? आता एक गोष्ट लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो की काही विद्यार्थ्यांचे 12वीचे मार्क्स, काही विद्यार्थ्यांचे 10वीचे मार्क, काही CBSE फॉर्मॅटमध्ये, काही ICSE फॉर्मॅटमध्ये, ह्या सर्व विद्यार्थ्यांना जर त्यांचे मार्क CGPAमध्ये असेल तर त्यांना कन्व्हर्जन सर्टिफिकेट लागणार आहे. हा एक मुद्दा. ज्या विद्यार्थ्यांचे ग्रॅज्युएशनच्या लेवलवरचे मार्क किंवा पोस्ट ग्रॅज्युएशन लेवलवरचे मार्क जे CGPAमध्ये आहे किंवा ग्रेडमध्ये आहे तर त्यांनासुद्धा पर्सेंटेजमध्ये कन्व्हर्ट मार्क जे आहे ते करावे लागणार आहे. आता इथं प्रश्न आहे की कसे काढावे? विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही इंटरनेटवर गेला तर तुम्हाला काही कन्व्हर्जनचे फॉर्म्युलेज आणि प्लस काही ऑनलाईन कन्व्हर्जन सिस्टीमसुद्धा त्या ठिकाणी उपलब्ध आहेत, शिवाय फॉर्मॅट उपलब्ध आहेत. आता मी स्वतः जेव्हा इमेज या कॅटेगरीखाली शोधत होतो तर मला अनेक फॉर्मॅट असणारे, खरं तर तुम्हाला डिग्री सर्टिफिकेटच्या संदर्भात जर पाहिजे असेल तर degree certificate conversion certificate format असं जर म्हटलं तर तुम्हाला एक रेडीमेड फॉर्मॅट त्या ठिकाणी मिळेल, कारण तो फॉर्मॅटमध्ये तुमचे मार्क्स त्या ठिकाणी टाकायचे आहे आणि ते सर्टिफिकेट तुमच्या साईनने त्या ठिकाणी अपलोड करावे लागणार आहे. अत्यंत सोपी गोष्ट आहे, अवघड नाही आहे, मात्र त्यासाठी तुम्हाला थोडीशी मेहनत घ्यावी लागणार आहे, थोडंसं सर्च करावं लागणार आहे, एक फॉर्मॅट जो आहे तो त्या ठिकाणी घ्यावा लागणार आहे. कारण यापूर्वी CET sale ॲडमिशनच्या वेळेस फॉर्मॅट देत होतं, आताही 10वी आणि 12वीचे फॉर्मॅट त्या ठिकाणी आहेत.
त्यामुळे तुर्तास जास्त त्या ठिकाणी विचार न करता तुम्हाला थोडंसं कॉम्प्युटरवर बसावं लागणार आहे आणि कन्व्हर्जन सर्टिफिकेटचा फॉर्मॅट जो आहे तो त्या ठिकाणी काढावा लागणार आहे. दुसरा प्रश्न विचारलेला आहे, सर कास्ट व्हॅलिडिटी काढायला टाकली आहे तर त्याची जी स्लिप आहे ती अपलोड केली तर चालेल का? येस, चालू शकते. कारण ज्यावेळेस तुम्ही रिझर्वेशन संदर्भात क्लेम करता आणि या कास्टमध्ये आहे असं म्हणता तर पुढचा ऑप्शन फॉर्म भरताना असा दिलेला असतो की तुमच्याकडे कास्ट सर्टिफिकेट आहे का, कास्ट सर्टिफिकेट नाही का, किंवा तुम्ही अर्ज केलेला आहे का. तर त्यावर आपल्याला क्लिक करावं लागतो की आपण अर्ज केलेला आहे. मग अर्ज केलेला आहे तर तो पुन्हा विचारतो तुमच्याकडे रिसिप्ट आहे का, तर त्या रिसिप्टचा नंबर किंवा पावती नंबर त्या ठिकाणी आपल्याला टाकावा लागतो. मात्र यामध्ये एक रिस्क अशी आहे की जर तुम्हाला कॉलेज अलॉट झालं, तुमचा नंबर एखाद्या कॉलेजला लागला तर त्या कॉलेजला जाण्याअगोदर किंवा ॲडमिशन घेतल्यानंतर तो राऊंड जो आहे तो किती तारखेपर्यंत शेवटचा दिलेला आहे त्या तारखेपर्यंत तुम्हाला कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट त्या ठिकाणी प्रेझेंट करावं लागतं, अन्यथा तुम्ही त्या ॲडमिशनपासून त्या ठिकाणी तुम्हाला मिळू शकत नाही. हे सुद्धा त्या ठिकाणी महत्त्वाचं सूचना जी आहे ती ठरणार आहे. दुसरा प्रश्न विचारलेला आहे, YCMOमधून BA झालेला आहे, ऑलरेडी पर्सेंटेजमध्ये रिझल्ट आहे, तर मला कन्व्हर्जन सर्टिफिकेट लागेल का? तर तुम्हाला लागणार नाही. कारण का, ज्यावेळेस मेरिट यादी जी आहे ॲडमिशनच्या संदर्भातली किंवा अल्फाबेटिकल मेरिट लिस्टच्या संदर्भात हे पर्सेंटेजच्या आधारानेच लागत असते. तुमचे पर्सेंटेज ग्रॅज्युएशन लेवलवरचे आणि तुम्ही मिळवलेले CETचे मार्क्स हे यांचं कोरिलेशन खूप या ठिकाणी महत्त्वाचं त्या ठिकाणी ठरतं. जर तुमचे मार्कच पर्सेंटेजमध्ये असेल तर तुम्हाला कन्व्हर्जनची आवश्यकता लागणार नाही. पुढचा प्रश्न विचारलेला आहे, सर मी SC आहे, कास्ट व्हॅलिडिटी काढली नाही तर आता काय करायचे? जर तुमच्याकडे कास्ट सर्टिफिकेट आहे आणि कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट नाही तर ऑफकोर्स तुम्हाला ओपनमधूनच फॉर्म जो आहे तो भरावा लागणार आहे, अन्यथा तुम्हाला पुढे क्लेम जो आहे तो त्या ठिकाणी मिळणार नाही. पुढचा प्रश्न विचारलेला आहे, डिग्री सर्टिफिकेट आले नाही मग B.Ed registration complete होईल का? विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही स्टार्टिंग डेट म्हणजे ॲप्लिकेशन स्टार्टिंग डेट आणि जर शेवटची डेट जर पाहिली तुम्ही तर हा कालावधी खूप मोठा आहे आणि या कालावधीमध्ये तुमचं डिग्री सर्टिफिकेट जे आहे ते येऊ शकतं, हे नाकारता येत नाही. कारण का की CET सेलला पण हे माहिती आहे, जोपर्यंत संपूर्ण महाराष्ट्रातल्या सगळ्या युनिव्हर्सिटीचे फायनल इयरचे रिझल्ट डिक्लेअर होत नाही तोपर्यंत प्रोसिजर ही स्टार्ट होत नाही. आता बऱ्याच जणांचे डिग्री फायनल इयरचे सर्टिफिकेट आलेले आहे, समजा नसले आले आणि ऑनलाईन असेल तर ऑनलाईन सुद्धा तुम्ही जो त्या ठिकाणी ॲप्लिकेशन फिल करू शकता. पुढचा प्रश्न विचारलेला आहे, सर ग्रॅज्युएशन आणि पोस्ट ग्रॅज्युएशनचा ऑल सेमिस्टरचे मार्कशीट अपलोड करावे लागतील की ओनली लास्ट इयर? खरं तर लास्ट इयर हे कन्सर्निंग आहे, त्याचे मार्क्स महत्त्वाचे आहे, पण सगळे सेमिस्टरचे मार्कशीट तुम्ही जपून ठेवलेलं कधीही योग्य आहे, कारण कोणतेही कॉलेज त्याच्या नेचरनुसार ते सगळे डॉक्युमेंट्स मागतात, ते स्कॅन करू शकतात. त्यामुळं तुम्हाला दिलेलं जे आहे सेमिस्टरच्या संदर्भात ते जपून ठेवणं गरजेचं आहे. मी मुद्दामून या ठिकाणी म्हणेल की हो लागतात, कारण ते सुद्धा एक महत्त्वाचं डॉक्युमेंट असतं, त्यामुळे सगळे मार्कशीट जे आहे ते जपून ठेवणं गरजेचं आहे.
पुढचा प्रश्न विचारलेला आहे, सर मी MSc post graduate backlog आहे, तर मी BScवरती B.Ed करू शकतो का? येस, करू शकता. TC तुम्हाला जरी MScची मिळाली किंवा MSc नापासची मिळाली किंवा MSc लेवलवरची मिळाली किंवा बॅकलॉगची मिळाली, त्यांनी काहीही होत नाही. तुमचं मिनिमम क्वालिफिकेशन हे ग्रॅज्युएट BA आहे, त्यामुळे तुम्हाला B.Edला जाता येऊ शकतं. पुढचा प्रश्न विचारलेला आहे, कॉलेज कसं बघायचं, तो ऑप्शन येत नाही. खरं तर कॉलेज प्रेफरन्स आणि कॉलेज ऑप्शन्स हे तुम्हाला पूर्ण ॲप्लिकेशन भरल्यानंतर तोचा सेकंड टप्पा तो त्या ठिकाणी असतो. आणि तुम्हाला जर पूर्ण महाराष्ट्रातले कॉलेज पाहायचे असेल तर कॉलेज ऑप्शन जो आहे फार सुरुवातीलाच येतो. ज्यावेळेस तुम्ही त्या सेक्शनमध्ये जाता त्यावेळेस पूर्ण ऑल ओव्हर महाराष्ट्राचे विद्यापीठ वाईज तुम्हाला कॉलेज त्या ठिकाणी पाहता येऊ शकतं. मी त्याच्यावर सुद्धा एक व्हिडिओ तयार केलेला आहे, त्यामुळे तुम्हाला how to select college आणि kalabharti art of teaching असं टाकलं तर कदाचित तो व्हिडिओ तुमच्यासमोर त्या ठिकाणी येऊ शकतो. मात्र कॉलेज पाहता येतात हे मात्र नक्की आहे त्या ठिकाणी. आणि कॉलेज प्रेफरन्स त्याच वेळेस तुम्हाला भरावं लागतं ज्यावेळेस कॉलेज येतात, त्यामुळे तो शेवटचा एक टप्पा आहे. बऱ्याच वेळेस कॉलेज ऑप्शन्स हे पूर्ण ॲप्लिकेशन फॉर्म भरल्यानंतर आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आल्यानंतर तुम्हाला सब्जेक्ट सिलेक्शन आणि college selection, college options selection त्या ठिकाणी येत असते, त्यामुळे तुर्तास तुम्हाला वाट पाहावी लागणार आहे. पुढचा प्रश्न विचारलेला आहे, सर इकॉनॉमिक्स सब्जेक्ट व्हॅल्युएबल आहे की दुसरा सब्जेक्ट घेता येतो? आता खरं तर इथं चॉईस नाही, तुम्ही ग्रॅज्युएशन ज्या विषयामध्ये ज्या स्ट्रीममध्ये केलेला आहे तोच स्ट्रीम विषय घेऊन तुम्हाला पुढं जावं लागणार आहे. आता तुम्ही इथे असं म्हणू शकत नाही की हा सब्जेक्ट व्हॅल्युएबल आहे किंवा हा सब्जेक्ट व्हॅल्युएबल नाही आहे, सगळे विषय व्हॅल्युएबल आहे. मात्र B.Edच्या लेवलवर इकॉनॉमिक्सचं फॅकल्टी बऱ्याच कॉलेजेसमध्ये नसते. इकॉनॉमिक्स हे सोशल सायन्समध्ये आलेलं आहे, त्यामुळे सोशल सायन्समधला कोणताही एक सब्जेक्ट ज्याचं जे तुम्ही टीचर म्हणून त्या ठिकाणी सिलेक्ट करू शकता, तुमचं भविष्यामध्ये अप्रोल निघू शकतं. इकॉनॉमिक्स हा सब्जेक्ट सोशल सायन्सचा आहे, त्यामुळे कॉलेजमध्ये जे उपलब्ध असेल सोशल सायन्स, उदाहरण आपण घेतलं तर इतिहास आहे, जॉग्रफी आहे, त्यापैकी एक सब्जेक्ट तुम्हाला त्या ठिकाणी घेता येतो. शिवाय सेकंड मेथड म्हणून तुम्हाला लँग्वेज, कोणतीही एक लँग्वेजसुद्धा निवडता येऊ शकते. पुढचा प्रश्न विचारलेला आहे, सर YCMमधून BA केला आहे, रिझल्ट लागलेला नाही. मी पुन्हा म्हटलं, तुम्ही IPR म्हणून जर फॉर्म भरलेला असेल तर तो कालावधी जो आहे अल्फाबेटिकल मेरिट लिस्ट लागण्याचा किंवा फायनल डेट जी आहे ती कॅप रजिस्ट्रेशन ॲप्लिकेशन फॉर्म भरण्याची ती पुढच्या महिन्यापर्यंत ती आहे, त्यामुळं कालावधी भरपूर आहे आणि त्या अवधीमध्ये प्रत्येकाला ते द्यावं लागतं. मी असं म्हणेल की जर ऑनलाईन असेल तर नक्कीच ऑनलाईन कॉपीसुद्धा तुम्ही अपलोड करू शकता आणि नसेल तर विद्यापीठाशी संपर्क साधा, कारण इतर प्रोसेससाठी सुद्धा ते गरजेचं आहे. पुढचा प्रश्न विचारलेला आहे, सर माझ्या 10वीच्या रिझल्टवर फादर नेम जे आहे ते या या पद्धतीने झालेलं आहे, 12वीच्या याच्यामध्ये हे हे नाव आलेलं आहे, तर त्यांनी काही प्रॉब्लेम येईल का? तर प्रॉब्लेम काहीच येणार नाही. जर तुम्हाला वाटत असेल की नाही, दोन्ही नावं स्पेलिंगमध्ये थोडासा प्रॉब्लेम आहे, तर आपण एक 100 रुपयाचा ॲफिडेविट तयार करू शकतो आणि त्या ॲफिडेविटमध्ये दोन्ही प्रमाणपत्रावरची ही ही नावं जी ही एकच आहे आणि असं ॲफिडेविट म्हणून आपल्याला कॉलेजमध्ये सबमिट करता येऊ शकतं. मात्र हे तेव्हाच सबमिट करता येतं ज्यावेळेस कॉलेज तुमच्यावर ऑब्जेक्शन होईल, ज्यावेळेस तुम्हाला कॉलेज अलॉट होईल. आत्ता ऑनलाईन भरण्यामध्ये काहीच अडचण नाही, तुम्ही सरळ निश्चिंत मनाने तुमचे डॉक्युमेंट जे आहे ते अपलोड करू शकता. पुढचा प्रश्न आहे, सर माझी SC caste आहे, माझं PG 19मध्ये झालेलं आहे, तर मला गॅप सर्टिफिकेट जे आहे ते लागेल का किंवा मला स्कॉलरशिप मिळेल का? तुम्हाला गॅप जो सर्टिफिकेट जे आहे एज्युकेशन, तर तो त्या ठिकाणी लागणार आहे. आणि स्कॉलरशिपच्या संदर्भातला एक नियम आहे, हे लक्षात घेणं गरजेचं आहे. 5 आणि 5पेक्षा जास्त वर्ष जर कोणत्याही गोष्टीचं गॅप असेल तर त्या ठिकाणी स्कॉलरशिप मिळत नाही. शिवाय विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही तुमच्या करिअरमध्ये एखादा प्रोफेशनल कोर्स केलेला असेल आणि तिथं तुम्ही स्कॉलरशिप घेतलेली असेल आणि पुन्हा B.Ed हे प्रोफेशनल कोर्स आहे तो करण्यासाठी तुम्ही आलेला असेल आणि पुन्हा तुम्हाला स्कॉलरशिप घ्यायची असेल तर त्या ठिकाणी मिळत नाही, कारण कोणत्याही एकाच प्रोफेशनल कॉलेज कोर्ससाठी तुम्हाला स्कॉलरशिप जे आहे ते गव्हर्नमेंट त्या ठिकाणी देत असते. कास्ट व्हॅलिडिटीसाठी अप्लाय केलेला आहे, अजून आले नाही. ॲडमिशनसाठी कास्ट व्हॅलिडिटी अप्लाय करायची रिसिप्ट चालेल का? रिसिप्ट चालेल, मी यापूर्वी या प्रश्नाचं उत्तर दिलेलं आहे. पुढचा प्रश्न विचारलेला आहे, सर माझी SC caste आहे, माझ्याकडं कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट नाही, मी ओपनमधून तर जावं लागेल का? तुम्हाला ओपन या कॅटेगरीमधूनच जावं लागणार आहे, कारण का की क्लेम करताना पूर्ण डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन त्या ठिकाणी महत्त्वाचं असतं, त्यामुळे या गोष्टीसाठी तुम्हाला कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट जे आहे ते लागणार आहे. पुढचा प्रश्न विचारलेला आहे, एक डाऊट आहे, मास्टर लास्ट इयर फेल असेल तो फेल TC चालेल का? ऑफकोर्स चालेल. मी जसं म्हटलं की ग्रॅज्युएशन लेवलवरचं सगळं क्वालिफिकेशन मिनिमम क्वालिफिकेशन आहे, त्यामुळे तुम्ही MPhil असाल किंवा पोस्ट ग्रॅज्युएशन असाल त्यांनी काही होत नाही. ती TC जरी फेलची असली तरी त्या ठिकाणी चालू शकते, कारण ग्रॅज्युएशन तुमचं पूर्ण झालेलं आहे, हा अर्थ या ठिकाणी लक्षात घेणं गरजेचं आहे. मी 2023मध्ये BSc third इयरची सब्जेक्ट काही कारणामुळे दिली नसल्याने बॅक होते, ते मी आता 2025मध्ये क्लिअर केलेले आहे. तर ॲडमिशन घेताना एक गोष्ट लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, की गॅप सर्टिफिकेट हे कॉलेज लेवलवर आपण देत असतो, त्यामुळे तिथं अडचण काही नाही. तुम्ही आत्ता फॉर्म जो आहे, फॉर्म रजिस्ट्रेशनची प्रक्रिया जी आहे ती पूर्ण करून पुढे जा, कारण याच्यामध्ये गॅप सर्टिफिकेट नसलं तरी काय अडचण नाही, कारण कॉलेज तुम्हाला मागणार आहे आणि तेवढा स्पेस मिळाल्यानंतर आपण साहजिकच आहे की लास्ट एज्युकेशन पूर्ण केलेलं सर्टिफिकेट्स आणि लेटेस्ट याच्यामध्ये जर अंतर असेल तर आपण गॅप काढू शकतो. हे पूर्ण लास्ट प्रोसिजरच्या वेळेस लागणार आहे, त्यामुळे तुर्तास याचा विचार न केलेला योग्य. तर ही होती विद्यार्थी मित्रांनो सर्व माहिती की जी तुमच्यापर्यंत पोहोचवणं थोडंसं आवश्यक वाटत होतं. ही माहिती तुम्हाला योग्य जर वाटली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना ही माहिती पाठवा, कारण यासारखेच प्रश्न अनेक आपले बंधू भगिनींचे असू शकतात. तर चला पुन्हा एकदा मला परवानगी द्या नवीन व्हिडिओसह नवीन माहितीसह तुमच्यासाठी येण्यासाठी. तोपर्यंत जय हिंद, जय भारत.